भाई सकाळ सकाळ एवढं ट्रॅफिक. भाई जी कुठली नदी तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. भाई काय फालतूगिरी, एवढं ट्रॅफिक कुठं असतं का सकाळ सकाळ? आई शपथ, म्हणजे मोठ्या गाड्यावाली तर हँग होत असेल, आपण तरी निघतोय कडेकडेने कसं. तो आता निघू पटकन, व्हायला उशीर झालाय, साडेआठ तिथंच वाजलेत आपल्याला. तिथं दहा वाजेपर्यंत पोहोचा. थांब रे थांब बाबा, चला.
तर नमस्कार पब्लिक, कशा आहात? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय the way, विषय असा झाला आहे की आज मला बोलवलं आहे इंटरव्ह्यूला टाटा मोटरला. तर माझ्या लाईफमधला सर्वात प्रथम इंटरव्ह्यू आहे. तर बघूया आज काय होते काय नाही ते. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आत्ता मी आहे शेतामध्ये, सो बघू शकता सकाळ सकाळ लवकर आलतो शेतामध्ये. तर आता घरी जातो आणि मला दहा वाजता बोलवले, त्याच्यामुळे आज लवकरच निघायला लागेल मला घरून. तर आंघोळ वगैरे करून डायरेक्ट निघूया आपण. तुम्ही कंटिन्यू राहा. जे कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करा, एक हजार लवकर करायचे. ओके, तर चला आता मी घरी जातो.
तर पब्लिक मी रेडी झालो आहे. आता आपल्याला भयंकर पद्धतीने उशीर झाला आहे आणि आपली माफी आता बघू शकता, काल मी घेऊन गेलो पुण्याला, पूर्ण खराब झाली. तर चला निघूया आपण लगेच. तर चला भाई, उशीर झाला आहे ऑलरेडी, जाऊया. पब्लिक आपले उरुळी कांचनला येऊन थांबला असेल, पोरं थांबल्यात उरुळी कांचनला, तर त्यांच्याकडे जावं लागेल. आणि ॲक्च्युली विषय असा झाला आहे की आपल्याला झेरॉक्स काढायला लागतील, कारण झेरॉक्स लागणार आहेत मला इंटरव्ह्यूसाठी. मी झेरॉक्स तर काही काढलाच नाही. आता ते कसं आहे माहिती आहे का, त्यांनी टाईम दिला आहे दहा वाजताचा. दहाच्या नंतर जर गेलं तर मग गेट पास भेटणार नाही आपल्याला. <laughs> त्याच्यामुळं लवकर जाऊ म्हटलं. तर आत्ता वाजले आठ. तर माझ्या मित्राला पण फोन केला होता मी, लवकर ये म्हटलंय त्याला. ओ भाई साहब, ए, कसला खड्डा आहे भाई, खतरनाक. कधी काम होतंय काय माहिती भाई आपल्या डाळिंब रोडचं. <laughs> आणि काल आहे ना भाई एक मॅटर झाला माहिती आहे का तुम्हाला. काल आहे ना मी दीदीला घेऊन गेलो होतो, तिचा सीईटीचा पेपर होता त्याच्यामुळं. आणि ॲक्च्युली विषय असा झाला की पोलिसांनी पकडलं कात्रजमध्ये. आता कात्रजमध्ये पोलिसांनी पकडल्यामुळं डायरेक्ट मला बोलले की पाच हजाराचं पावती टाकतो गाडीवर, लायसन कुठे? आई शपथ रे भाई, मी हँग झालो. म्हणलं पाच हजाराची पावती एवढी कुठं असते? मग ते साहेब बोलले की पाचशे रुपये देऊन काम क्लिअर कर. पण साहेबांना मी पण म्हणलं आता माझ्याकडे काय पैसे नाही, म्हणजे पैसे होते माझ्याकडं, पण म्हणलं काय पैसे नाही, म्हणलं टाका गाडीवर पावती. म्हणलं मग पा पाच हजाराची पावती होईल, चालतं म्हणलं, कारण मला बी माहिती आहे पाच हजाराची एवढी पावती होत नाही, लय तरी हजार बाराशे रुपयाची होते. टाकू द्या, काय विषय नाही भाऊ, काय फरक नाही पडत मला पावती टाकल्यावर. बट आज आहे ना मग त्यामुळे मी विचार केला, म्हणलं आईला आपण एवढे साडेचार हजार रुपयाचे हेल्मेट आणले आणि पाच हजार पावती बाराशे रुपयाच्या पावतीसाठी का आपण हेल्मेट घालून जात नाही. मग आज डोक्यात अचानक एक धमक निघली की म्हणलं आज आईच्या गावात आज हेल्मेटच घालून जाऊ, कारण की हेल्मेट आहे आणि पावती टाकतात त्यात मग नाही का, त्याच्यामुळे म्हटलं आज कोण अडवतं बघूच आपल्याला, <laughs> कारण आपल्याकडे हेल्मेट आहे सगळं आहे. मग चला पब्लिक, आता उरुळी कांचनमध्ये गेल्यावरच भेटतो तुम्हाला. तुमचा भाऊ उरुळी कांचनमध्ये पोहोचला आता. जाऊ आता झेरॉक्स काढू पहिले भाई, झेरॉक्स काढला पाहिजे. आता मला झेरॉक्सचं दुकान बघायला लागेल. पहिलं तर ऋषाला फोन करतो मी, कुठं आलाय काय ते बघू. आता आपण पलीकडे जाऊया. झेरॉक्सचं दुकान बघितलं पाहिजे भाई मला, कोणतं ओपन आहे काय ते. इथे बघतो एक झेरॉक्सचं दुकान आहे इथे. अरे बापरे, उघडं नाही काय तिथं झेरॉक्सचं दुकान आहे पण. चला माघारी चला, बघू ऋषाला फोन करतो मी, झेरॉक्सचं दुकान कुठे आहे काय ते, कारण झेरॉक्स तर काढलंच पाहिजे ना आपल्याला. गाडीचं काय का ना गाईच माझं काल काल एवढी स्लिप होती ना भाई गाडी, कसं काय काय माहीत नाही, लय स्लिप होत होती काल. खाली जाऊन थांबतो आता. विषय कसा आहे, ऋषाला घेतो आणि मग झेरॉक्स काढायला जातो गाईच. मी आत्ता ऋषिकेशला फोन केला होता, तो म्हणतोय अजून घरून निघालो नाही, तर निघालतो घरून, तोपर्यंत आपण झेरॉक्स काढून येऊ मस्तपैकी. ओके, तर आता आपल्याला एम जी रोडने खाली जायला लागेल. चला आता काय, फक्त आता आपल्याला झेरॉक्स काढायच्यात मेन. रिझ्यूम तर तयार केलेला आहे गाईच मी, पण रिझ्यूम लागला तर लागला, काय विषय नाही, बाकीचा काय विषय नाही बाई. पोलिसांचा लपडा गेला ना, पण जेवढं मेन आहे पोलिस गेली, विषय संपला. आणि गाईज माझ्या आहे ना गाडीचं पुढचं चाकीने एवढं स्लिप मारते ना भाई, काही कळा नाही मला. झेरॉक्सचं दुकान ओपन आहे का बघितलं पाहिजे ना भाई. जनसेवाच्या समोर एक हाय बोलला बरं का रुपाली म्हणून, बट ते ओपन पाहिजे मला.
अरे बापरे गाईज, शुभम प्रिंटर बंद आहे राव, कसं करायचं? सनी मनीपाशी तिकडे जर असेल तर ठीकच आहे. तिथं बघतो गाईज, सनी मनीपाशी असेल तर इथं झेरॉक्स भारीच होईल. अरे बापरे, ऐका नाही याच्याकडं, ऐका नाही, ऐका नाही, ऐका नाही, बघू. झेरॉक्स आहे होय, झेरॉक्स, झेरॉक्स नाही काय तिथं. बघू आता पुढं कुठं तरी. अरे भाई सगळं बंद आहे भाई, कुठं काढायचे झेरॉक्स, सगळं बंद आहे. अवघडच झालं भाई आपलं तर झेरॉक्सचं. बघूया आता कुठे भेटेल तिथून काढू झेरॉक्स डायरेक्ट, नाही का? आता झेरॉक्स तर मेन आहे, झेरॉक्स तर काढलीच पाहिजे, त्याच्यामुळं आता बघू जिथं भेटेल तिथून काढायला लागेल आपल्याला झेरॉक्स करून. तसे आर सी घेऊन गेलो असतो ना अजून क्रेजी रिॲक्शन भेटले असतं भाई. बट आता आपण जायचे एका ठिकाणी आपल्याला इंटरव्ह्यूला. भाई मी के टी एमवर ब्लॉग काढणार आहे लवकरच, थांबा फक्त, लव लवकरच ब्लॉग काढतोय के टी एमवर. ते के टी एम आहे आपल्याकडे एक. काल थोडा पाऊस झाला तर अक्का ढवळ झाला इथं. थोड्या पावसातच एवढंही होतंय म्हणल्यावर जास्त पाऊस झाल्यावर कसं व्हायचं? सारखंच हायवेला इकडून तिकडून फिरतोय गाईज आपण. गाईज गाडीचं मागचं चाक स्लिप मारतोय, असं रेस केली ना तर बंद आहे सगळं झेरॉक्स, सर्व बंद आहे. लपडा झाला गाईज, लपडा.